नमस्कार मैत्रिणींनो, Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळी सणाचे महत्त्व तसेच आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा वाढविण्यासाठी, आपल्या घरातील नजर बाधा दोष टळण्यासाठी जे काही प्रभावी उपाय आहे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला हूताशनी पोर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी आपल्या भारतातील प्रत्येक प्रांतामध्ये होळी हा सण साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये याला शिमगा असेही म्हणतात. थंडीचा महिना संपवून आता आपण उन्हाळ्याच्या पर्वामध्ये प्रवेश करणार असतो. त्यावेळेस आपल्यातील सर्व काही वाईट गुण, वाईट ऊर्जा नष्ट होऊन आपल्यामध्ये सर्व चांगली गुण, चांगली ऊर्जा निर्माण व्हावी यासाठी प्रार्थना करण्याचा हा पर्वकाळ म्हणजेच आपला होळीचा सण होय. आपल्या संस्कृतीमध्ये खूप काही चांगल्या गोष्टी आहेत, म्हणून आपण आपले धार्मिक सण साजरा करीत असतो. तर मैत्रिणींनो, यावर्षी होळीचा सण हा चोवीस मार्च दोन हजार चोवीस रविवारी आलेला आहे. पौर्णिमेचा काळ हा सकाळी नऊ वाजून छप्पन्न मिनिटे पासून ते दुसऱ्या दिवशी बारा वाजून तीस मिनिटापर्यंतचा आहे. तर आपल्याकडे होळीचा सण हा सायंकाळी गुळपोळीचा किंवा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून भावपूर्ण श्रद्धेने साजरा केला जातो. यानंतर होळीला प्रज्वलित केले जाते. होळी पूजन झाल्यानंतर तिला प्रदक्षिणा मारली जाते. होळीला तीन प्रदक्षिणा माराव्यात. काही जण नऊ व अकरा ही मारतात. अग्नीला प्रदक्षिणा मारताना असे म्हणावे, हे होळी माते, माझ्यातील वाईट गुण दोष तुझ्या अग्नीत जळून जाव्यात आणि माझ्यामध्ये चांगल्या गुणांची प्राप्ती लाभो, अशी मनापासून प्रार्थना करावी. आपल्या कार्यात येणाऱ्या सर्व दुर्गुणांचा नाश हो अशीही प्रार्थना करावी. मुळातच वाईटांचा नाश आणि सज्जनाचा उद्धार करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. आणि या दिवशी करावयाचा प्रभावी उपाय आता मी सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, या दिवशी आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील केरकचरा स्वच्छ काढावा. या केरकचऱ्यामध्ये असणारी जी धूळ आहे, लक्ष देऊन आणखीन एकदा परत ऐका, जी धूळ आहे ती एका कागदाच्या पुडीमध्ये अगदी व्यवस्थित घालून घट्ट बांधावी. आणि ज्यावेळी आपण होळी मातेची पूजा करीत असतो, जेव्हा होळी प्रज्वलित केलेली असते त्याचवेळी ही कागदाची पुडी त्या अग्नीत सोडावी. कागदाची गाठ सोडायची नाही आणि प्रार्थना करावी, माझ्या वास्तूमधील असणारी त्रास, इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, दोष, नजरबाधा सर्व नष्ट होऊन जाऊ दे आणि माझ्या वास्तूला तुझे पवित्र आशीर्वाद सदैव राहू दे.
अशी मनोभावी प्रार्थना करून त्या होळीमधील रक्षा जी राख असते ती एका पुडीमध्ये बांधून आपल्या घरच्या मुख्य प्रवेश दरवाजाच्या चौकटीवर बांधावे. हा उपाय खूप साधा व सोपा तसेच प्रभावी आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.